ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सिल्लोड तालुक्यातील धानोरा-वांजोळा परिसरात बेकायदेशीर वाळू उपसा. अवैध वाळू उपसा या प्रकरणी खुद्द तहसीलदार यात सामील असा ग्रामस्थांचा आरोप. वारंवार तक्रार करूनही महसूल व पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाहीये. वाळू माफियांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारू. सिल्लोड तालुक्यातील धानोरा-वांजोळा परिसरात बेकायदेशीर वाळू उपसा व त्यातून होत असलेल्या पर्यावरणीय नुकसानीबाबत ग्रामस्थांचा संताप उसळलाय. वाळू माफियांना प्रशासनाकडून पाठिंबा मिळत असल्याचा आरोप करीत ग्रामस्थांनी आपत्कालीन पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेल्या तहसीलदारांना दिनांक 16 सप्टेंबर रोजी घेराव घातला. ग्रामस्थांनी अवैध वाळू उपसा या प्रकरणी खुद्द तहसीलदार या सामील आहे असा तहसीलदारांसमोर आरोप करत आपला राग व्यक्त केला व नदीपात्रातून होत असलेल्या वाळू उपसामुळे शेतीची जमिनीतील पाणी पातळी धोक्यात आली आहे. या अवैध वाळू उपसामुळे पाण्याचे नैसर्गिक प्रवाह नष्ट होत असून पर्यावरणाचा समतोल देखील बिघडतोय. वारंवार तक्रार करूनही महसूल व पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी व्यक्त केला व संताप देखील केला. यावेळी गावकऱ्यांच्या शिष्टमंडळाने तहसीलदारांना निवेदन सादर करून वाळू माफियांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारण्याचा इशारा देखील दिलाय. तहसीलदारांनी ग्रामस्थांचा संताप बघता काढता पाय घेत वाळू चोरट्यांवर ठोस कारवाई करण्याचे आश्वासन दिले व महसूल पोलीस विभाग संयुक्त कारवाईतून वाळू माफियांना आळा घालण्यात येईल असे देखील सांगितले. ZUNJAR JANTA NEWS सिल्लोडसाठी विशाल चव्हाण, ब्युरो रिपोर्ट.
तुम्ही द्या ना, तुम्ही पुरावे द्या.
अहो, आम्ही दिलंय तुम्हाला, ट्रॅक्टर ताब्यात दिलं, तुम्हाला नाव दिलं, सगळं दिलं, तुम्ही कारवाई करत नाहीये.
सोशल मीडियाच्या प्रत्येक रीलवर कशी कारवाई?
नाही नाही, आता दिलंय ना.
तुम्हाला दिलंय, या संबंधित दिलंय.
या तीन वाहनावर कारवाई होईल.
हा, एमपीडीए मार्फत कारवाई होणार का?
एमपीडीए चे मागचे गुन्हे त्यांच्यावर असतील तर कारवाई होईल.
असतील तर हे रेकॉर्ड आम्ही द्यायचं का तुम्ही काढणार?
आम्ही काढून देऊ.
हो.
कधी, किती दिवसात काढणार?
हा, याचा टायमिंग सांगा, टायमिंग.
करू नका. किती दिवसात काढणार? रेकॉर्ड घ्या, किती दिवस लागणार?
तुम्हाला माहिती राहणार काय?
अहो साहेब, तुम्ही विषय भरकटू नका. विषय दोन शब्द बोलायचे. तुमच्याकडे सर्व यंत्रणा आहे, सर्व यंत्रणा आहे तुमच्याकडे.
तुमच्याकडे जे रेकॉर्ड असेल आम्हाला.
आमच्याकडे रेकॉर्डच नाहीये.
तुमच्याकडे काय रेकॉर्ड आहे, तुम्ही करणार का?
या पुढे आता दादा जरा पुढे वा, वा पुढे.
नाही.
मालक आहे, मालक आहे.
तुमच्या कारवाई होणार नाही का? तुम्ही
आम्ही सामील आहे त्याच्यात.
हो, तुम्ही, मी जबाबदारीनं सांगतोय, तुम्ही यामध्ये सामील आहे.
सगळे.
तुमच्या ह्या आशीर्वादाशिवाय हे प्रकरण चालू नाही.
नाही, मग मला मेसेज पाठवून काय फायदा आहे मग?
मग हा मग हा मग एक मिनिट, मेसेज हा
जर माझ्यावर विश्वास नाही ना, माझ्यावर विश्वास नाही ना, नाही नाही सांग ना,
तसा विश्वास निर्माण करा ना साहेब.
एक मिनिट, मेसेज पाठवून काय फायदा?
विश्वास नाही आहे ना.
तसं तुम्ही सांगा. हा, तुम्ही त्यामध्ये काय बोलले पुन्हा रेकॉर्डिंगमध्ये, मला कॉल करायचे नाही असं जर तुम्ही बोलणार असेल, हा, असे जर बोलणार असेल तुम्ही कॉल करायचे नाही, मग तुम्ही सांगा कलेक्टरला करा, विभागीय आयुक्त करा, आयुक्ताला करा किंवा महसूल मंत्र्याला करा.
हो हो, नाही नाही
हे ते तुमचे खाली, तुम्ही त्यांचे बॉस आहे.
नाही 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 नाही, ऐक ऐक ऐक, नाही नाही, जर माझ्यावर विश्वास असेल तर कॉल करा.
नाही नाही, तुमचे मग तुम्हाला कशासाठी कॉल करायचे आम्ही? हा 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 हा, ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे.
जर तुम्हाला वाटत असेल मी त्यामध्ये सामील आहे, बिलकुल कॉल करायचं नाही मला.
आज शुक्रवारी आम्ही पंचनामा करून वाहनं तुमच्या ताब्यात दिले, तुम्ही काय कारवाई केली ती आम्हाला दाखवा आता.
आहेत ना ते जप्त आहेत ना वाहनं तिथं.
आमचा विश्वास आहे ना.
हो,
जप्त नाही, आम्हाला कारवाई पाहिजे. आम्ही जे लोकांच्या डोळ्यावर जातोय, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
त्याच लोकांच्या डोळ्यावर जातो ना सर.
एक मिनिट, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
हो
नाही कारवाई
एक मिनिट, एक मिनिट, शांत बसा.
हं. सर,
उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील ते, तुम्ही त्यांच्याकडे सेटलमेंट करतील.
असं ते म्हणतातच.
नाही नाही, ऐक ऐक ऐक, नाही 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 नाही, पहिली गोष्ट तुमचा विश्वास नाही आमच्यावर आहे ना.
नाही, अरे शांत बस ना बाप्पा. हा, विश्वास नाही, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय हे चालू नाही.
नाही, माझ्या वरिष्ठांना भेटा, माझ्यावर विश्वास
हा हा,
ठीक आहे, ठीक
नाही ना, माझ्या वरिष्ठांना भेटा.
तुमच्या वरिष्ठांना 4 दिवस झाले आम्ही तुमच्या ताब्यात ट्रॅक्टर JCB दिला. काय काय हा
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर पळून गेलेला आहे.
हो, ट्रॅक्टर
सॉरी, पळवून दिला, ट्रॅक्टर मालकाचं नाव दिलं, तुम्ही कारवाई का नाही केली?
नाही, आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंद करणार आहे ना.
अरे किती दिवस
कधी करता गुन्हा?
किती कधी करणार, कधी
लागणार, किती दिवस लागणार?
कधी करणार
करणार?
काल काल काय तालुक्यात
गुन्हा तुम्ही ना? असं कसं?
हा ठीक आहे.
नाही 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 नाही
काल काय चालू होतं,
नाही
काय, एक
नाही नाही, काल झालं हो.
काय चालू आहे,
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
पण मग
आज काय चालू आहे, सगळीकडे अतिवृष्टी आहे की नाही?
एकच मिनिट, एकच मिनिट, हो एकच मिनिट. तुमची शासनाची गाडी मी आज पळवतो, तुम्ही 8 दिवस माझ्यावर कारवाई करू नका. आज मी पळवतो तुमची गाडी. माझं नाव तुम्हाला माहिती आहे. मी तसं, अरे शांत बैस ना.
आता 8 दिवस सहज करणार का?
ज्ञानदेव
8 दिवस तुम्ही माझ्यावर कारवाई करू नका. मी तुमची गाडी आज पळवतो इथून, कारण तुम्हाला तुमच्या ताब्यातून ट्रॅक्टर पळवला, तुमच्याकडे यंत्रणा नाही का? तुम्हाला कोणाची परमिशन घ्यायची गरज आहे का? एखादा आरोपी आरोप करतोय, म्हणजे गुन्हा करतोय, सोडून दिलं नाही, कारवाई का केली नाही?
आम्ही सोडून दिलंय का ते? तुम्ही सगळे फील्डवर होते ना,
हो, फील्डवर होतो
हो,
आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांनी पळवलं का?
आम्ही, तुमच्या ताब्यात दिलं. हो, तुमच्या
नाही नाही,
असंच.
ऐका, मी जबाबदारीनं बोलतो.
कोण होतं, कोण होतं फील्डवर इथं कोण होता?
तुमचा राजपूत नावाचा कर्मचारी हप्ते गोरे, त्याचे सर्व डिटेल्स माझ्याकडे आहे.
द्या ना,
डिटेल्स तुम्हाला नाही देणार, तुमच्या वरिष्ठांना देणार,
द्या ना, द्या ना.
हो
ठीक आहे, ठीक आहे.
तुमच्या सह देणार. तुम्ही किती तुमचे असे कोडवडे यांचे लोक तुम्हाला सांगतो, 5 किलो बाजरी पाहिजे, 10 किलो बाजरी पाहिजे, 20 किलो बाजरी पाहिजे, आजच पाहिजे, इथं देऊन टाका बाजरी, तिथं देऊन टाका बाजरी, इतका धान्य खरेदी करणारे झाले काही.
हे पाय, त्याच्या विरोधात काय असेल तुझा माझ्यावर विश्वास नाही,
हा
हो,
हो, आम्ही तुमच्या वरिष्ठाकडे जाणार.
माझ्या वरिष्ठाकडे दे. ठीक आहे.
आम्ही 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 जबाबदार व्यक्ती तुम्ही आहे, आम्ही तुमच्या एक मिनिट सर, तुमच्या एकच मिनिट.
नाही, तुझा विश्वास नाही ना माझ्यावर? नाही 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 नाही,
नाही नाही नाही, विश्वासाचा विषय नाही राहिला इथं,
विश्वास
काय काय राहिला मग?
विश्वासाचा विषय नाही. अहो तुमच्या ताब्यात आम्ही ट्रॅक्टर दिले, वाहनं दिले, काय कारवाई केली ती दाखवा.
कारवाईचं सांगा.
हा, कारवाईसाठी आमच्या रस्त्याची काय झकमारी केली ती बघून या.
नाही, आम्ही
तुम्हाला आता एक तुम्हाला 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 बोलत नाहीये.
भाषा भाषा व्यवस्थित वापर. आणखी तुला म्हणतोय, भाषा व्यवस्थित वापर.
हा, तुम्हाला भाषा व्यवस्थित, मी आमच्या रस्त्याचं बोलतोय, मी आमच्या रस्त्याचं बोलतोय.
नाही, झक मारली आणि हे मारली बोलायचं नाही असं.
आमच्या रस्त्याची केली तुम्ही. तुम्हाला हे व्हिडिओ टाकले, हे बघा, MS 20 mafia, ह्या लोकांची इतकी हिंमत.
Social media, social media.
Social मीडियावर.
ठीक आहे.
हा ट्रॅक्टर त्या लोकेशनला जेसीबी भरतोय आणि हा इथे धुतला जातोय.
ठीक आहे. बरं, आज आम्ही तुम्हाला सांगू तुमच्या गावातले तुम्ही
हो, देतो, देतो, आत्ता जागेवर देतो.
लगेच लिस्ट करा.
हा, लिस्ट देतो, आत्ता जागेवर देतो.
लगेच लिस्ट करा.
तुम्ही MPDA मार्फत कारवाई करणार का?
नाही, त्याचे टप्पे ठरले.
नाही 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 एक मिनिट, गावकऱ्यांना विचारू.
नाही, मग असं कसं?
10,000 ब्रॉस आपली रेती वाहतूक केली का नाही या गावातून? चोरी केली की नाही या एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. 10,000 ब्रॉस वाहतूक केली का नाही एका आरोपीना? एका आरोपीना 10,000 ब्रॉस
केली केली.
अरे तुम्ही
दादा, आम्ही दादा, पण आमचे सरपंच
आणि सर, तुमच्याकडे ऑलरेडी तुमच्या नाही, नाही,
तुम्ही द्या ना.
सर त्यांच्याकडे
नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
ऑलरेडी तुमच्याकडे रेकॉर्ड आहेच ना.
एक मिनिट.
मग रेकॉर्ड घ्यायचं काम नाही ना.
रेकॉर्ड आहे.
घ्यायचं कामच नाही ना ऑलरेडी तुमच्याकडे.
एकच मिनिट, मला बोलणं उद्या, माझं बोलणं उद्या.
ऑलरेडी काही कोण
सर, तुम्ही आम्हाला एवढं सांगताय, आमच्या सरपंचाला PSI ओळखत नाही, पण वाळूवाल्याला बरोबर
बरोबर ओळखत्या.
नावा निशाण ओळखत्या.
हा, ते रेकॉर्ड कोणाकडे?
ते रेकॉर्ड कसं आहे?
तुम्ही MPDA मार्फत कारवाई करणार का?
MPD मार्फत.
हा, नाही नाही, आम्हाला तात्पुरती कारवाई नको.
MPDL कसं आहे, त्याला 2 की 3 गुन्हे लागतात.
आहे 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 MPDA मार्फत कारवाई करणार का?
एका माणसावर 2
2 ते 10
10-10 गुन्हे.
सर, यांचं रेकॉर्ड पाहायची गरज नाही तुम्हाला, काही कोणाला नावं बी विचारायची गरज नाही.
गुन्हे दाखवतो. चोरीचे गुन्हे
तुम्ही जुने, सर, तुम्ही काय करा, जुने गुन्हे काढा.
काय प्रॉब्लेम आहे? जर समजा जर समजा तुमचं गाव सहकार्य, हे पाय, मी आणखी बी माझ्या शब्दावर
हा हा एक काय प्रॉब्लेम आहे या प्रश्नातून? एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, गाव
ठाम आहे. ऐका ना, ऐका.
हा हा ठीक आहे, बोल द्या, बोल द्या.
तुमचं गाव सहकार्य करायला तयार असेल ना, तुमच्या गावातून एक सुद्धा वाळूचा कण मी उचलू देणार नाही.
नाही, हो, ह्यो आमच्याकडे सहकार्य आहे.
लागतं
सहकार्य आमचं आहे. तुम्ही 4 दिवसापासून कारवाई केली नाही.
हा, फक्त एवढंच आहे.
एकच मिनिट, एक का नाही केली?
कारवाई झाली सर ती. सर.
हा, विलंब नका करू ना.
याचा
गाडी पळवतो.
नाही नाही.
आता मॅडमनं खूप रेती साठ्याचे पंचनामे केलेले, ते
नाही करणार.
काय झालं? काही झालं?
कोणत्या गटात पडलेले.
मला नका ना बोलू.
नाही नाही.
नाही, मॅडम आहे ना सोबत.
कर्मचारी आहे ना.
प्रशासनाचं असंच असतं ना, माणसं नका बोलू म्हणतात.
ऐका ना, मी 13 जूनला जॉईन झालो, त्यानंतरच मला विचारा ना.
बरं, एक सर, मी सांगतो मला 13.